नियोजन निश्चितपणे व्यवस्थित नाहीये, परंतु त्या त्या यादीमध्ये आमचं नाव नाही. आता परत आता सेंट मेरीमध्ये आम्ही चाललोय, तिथला मी आमदार, तिथला राज्याचा मंत्री, तर आमच्याच बाबतीत अशी हालत असेल.
तब्बल 11 वर्षांच्या प्रदीर्घ काळानंतर पार पडत असलेल्या नवी मुंबई महापालिका निवडणुकीच्या मतदानासाठी घराबाहेर पडलेल्या वनमंत्री गणेश नाईक यांची मोठी तारांबळ उडाली. सकाळी सुरू झालेल्या 2 मतदान केंद्रावर चौकशी करूनही गणेश नाईक व त्यांच्या परिवाराची नावं मतदार यादीत आढळली नाहीत. त्यामुळं मतदान केंद्र बदलले की मतदार यादीतच काही गोंधळ आहे याबाबत संभ्रम निर्माण झाला. या दरम्यान नाईक परिवाराला वेगवेगळ्या केंद्रांवर चौकशी करत फिरावं लागलं. त्यामुळे ते प्रचंड चिडले. आमच्या कुटुंबातील एकाच बिल्डिंगमध्ये राहणारे आम्ही, मात्र 3 जणांचे मतदान इथे आहे, बाकीच्यांचे नाही. आम्ही मतदान करायचे की नाही? मी इथला आमदार, राज्याचा मंत्री, आमच्याच बाबतीत अशी हालत असेल तर सामान्य मतदारांचं काय, असा संतप्त सवाल देखील नाईक यांनी निवडणूक अधिकाऱ्यांना विचारला.
सेंट मेरी शाळेमध्ये आमचा मतदान केंद्र सांगितलं, तिथं पहिल्यांदा गेलो, तिथे रूम नंबर 9च नाहीये. इथं आल्यानंतर तिथे रूम नंबर 9 आहे, म्हणजे केंद्र क्रमांक, परंतु त्या त्या यादीमध्ये आमचं नाव नाही. आता परत आता सेंट मेरीमध्ये आम्ही चाललोय, मी शोधतोय मतदान करायचं की नाही. इलेक्शन कमिशनरनी ते माझंच नाव, तिथला मी आमदार, तिथला राज्याचा मंत्री, तर आमच्याच बाबतीत अशी हालत असेल तर अन्य सर्वसाधारण मतदाराबाबत काय स्थिती असू शकेल याचा अंदाज तुम्हीच घ्या.
नियोजन व्यवस्थित नाही.
नियोजन निश्चितपणे व्यवस्थित नाहीये.
खाली संपूर्ण परिवाराचे मतदानाचं हे असणार ना.
नाही, आता आमच्या कुटुंबातले 3 ठिकाणी 3 एकाच बिल्डिंग मध्ये राहणारे आम्ही बालाजीमध्ये, काहींचं इथं आहे, काहींचं सेंट मेरीमध्ये आहे. आता तो तिथे सेंट मेरीमध्ये जातोय. आता आम्ही शेवटी मतदानाचा हक्क बजावला पाहिजे, शोधलं पाहिजे, शोधू.
अखेर कोपर खैरणे येथील सेंट मेरी स्कूलमधील मतदान केंद्रावर गणेश नाईक, संजीव नाईक आणि कल्पना नाईक यांची नावं यादीत असल्याचं स्पष्ट झालं आणि त्यानंतर त्यांनी मतदान केलं. मुंबई महापालिकेमध्ये भाजपा विरुद्ध शिवसेना अशी लढत होत आहे. ही निवडणूक गणेश नाईकांनी प्रतिष्ठेची केली असून त्यांनी एकनाथ शिंदेंवर जहरी टीका केल्यानं राज्याचं लक्ष या निवडणुकीकडे लागून राहिलंय.